मुगडाळीचा हेल्दी डोसा बनवण्यासाठी एक वाटी इथे मी अख्खे मूग घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. मूग तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि तांदूळ आपण जे इडली डोस्यासाठी वापरतो तेच हे तांदूळ आहेत. तर रात्रभरासाठी मी हे भिजवून ठेवलं होतं आणि आता सकाळी मी ते मिक्सरला वाटून घेणार आहे. तर सगळे मी वाट एकदम वाटणार नाही, मला आत्ता एवढीची गरज नाही आहे. सगळं जर तुम्हाला करायचं असेल तर एकदम वाटून ठेवलं तरी चालेल. मला आता फक्त थोडेच हवे होते, मुलांना फक्त टिफिनला देणार होते कारण की मिस्टरांना वेगळा टिफिन होता. तर आता इथे बघू शकताय, तर थोडंसं आलं घातलं आहे मी, छोटासा आल्याचा तुकडा घातला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. आलं मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली, अगदी थोडीशी घातली, जास्त घातलेली नाही. आणि आता मी वाटून घेत आहे. वाटता वाटताना माझ्या लक्षात आलं की जिरे राहिले होते, तर यावेळी मी दोन चमचे जिरे घालत आहे. तर छानपैकी आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला जसं आपण डोस्याचं बॅटर तयार करतो तशा प्रकारे हे बॅटर तयार करायचं. अगदी जास्त पाणी घालू नका. आणि यामध्ये नंतर आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर आता हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि मी मीठ घातलेलं नाही, मी मीठ भाज्या घातल्यानंतर घालणार आहे. तर इथे मी सगळ्या भाज्या यामध्ये मी काय कांदा, टोमॅटो, गाजर आणि शिमला मिरची घातलेलं आहे. गाजर मी खिसून घातले, बाकी सगळ्या भाज्या मी बारीक चिरून घातल्या होत्या. आणि इथं सांगायचं म्हणजे माझा फोनचं स्टोरेज फुल झाल्यामुळे मध्येच मोबाईल बंद पडला होता, त्यामुळे मी आत्ता भाज्या ॲड करताना मीठ ॲड करताना तुम्हाला व्हिडिओ शेअर करू शकले नाही. नंतर मी वेळ काढून मग पुढचे जर व्हिडिओ करत होते त्यावेळी मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर यामध्ये मी थोडासा सोडा घातला आहे आणि पॅन ऑलरेडी तेलाने ग्रीस केलेला होता, तर त्याच्यावर अशा प्रकारे बॅटर घालून घेतलं. पातळ घातलं तर थोडीशी जाळी छान पडते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पातळ किंवा जाड आपण उत्ताप्याला घालतो तसंही घालू शकता, कारण की आपण भाज्या घातल्यात त्यामुळे. आणि जर पातळ घालायचं असेल तर आपण प्लेन डोसाही तुम्ही नुसत्या पिठाचा घालू शकता, भाज्या न ॲड करता. ह्याचे तुम्ही आप्पेही बनवू शकता. छान दोन्ही बाजूने परतल्यानंतर आता मुलांना द्यायचं आहे म्हणून यामध्ये मी चीज खिसून घातलं आहे, कारण की मुलांना मग डोसा खायची अजून इच्छा होईल आणि आवडीने खातील. तसाही हा डोसा खूप टेस्ट लागतो, मुलं नाही म्हणतच नाही, कारण मुलांची फरमाईश होती म्हणून मी हे डोश्याचं बॅटर तयार केलं होतं. तर आता दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते की मी बॅटर घालून घेतलं आहे आणि आता थोडीशी वाफ आणायची आपल्याला, म्हणजे थोडंसं वरचं शिजलं दुसरी बाजू की आपल्याला यामध्ये मॅगी मसाला घालून घ्यायचा आहे. खूप टेस्टी लागतो हा. आणि वरून थोडंसं बटर घातलं आहे मी, तुम्ही शेजवान सॉस लावू शकता आणि वरून तुम्ही टॉपिंग पिझ्झाचं जसं टॉपिंग करताय तसंही याला करू शकता. खूप वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही या बॅटरपासून डोसे, अप्पे बनवू शकता किंवा उत्तापा बनवू शकता किंवा पिझ्झाही बनवू शकता, हेल्दी पिझ्झा बनवू शकता. खूप साऱ्या व्हरायटीज बनवू शकता. खूप टेस्टी होतो, नक्की करून बघा. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा डोसा एकदा नक्की करा आणि आवडला तर एक लाईक मात्र करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअरही करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.